नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊजी चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याला. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज ही नवीन वर्षातली अंगारकी चतुर्थी आली. त्या अंगारकी चतुर्थीच्या माझ्याकडून माझ्या सहकुटुंब सहपरिवारांना लाख लाख शुभेच्छा. सगळ्याचं दुःख विघ्न दूर करो हीच गणेशाचरणी प्रार्थना. तर आज बऱ्याच जणांचा उपास असेल, सगळ्यांचा उपास असेल आज, कारण संकष्टी, माझी पण संकष्टी आहे. कालचा सोमवार, आज एक सॉरी चतुर्थी, मंगळवारी आलेला धरतो. आणि आज काही नाही, स्वयंपाकच करायचं. तुळजापूरला जायचं आहे, तुळजापूर येरमाळा. तर हे घराला बेडरूमला प्लास्टर करून झाले बघा. काल एक रूम केला आहे प्लास्टर, एक रूम प्लास्टर केला आहे बघा. इथं ड्रम भरून ठेवायला लागलं आहे, म्हणजे नसलं तरी लागलंय पायाला इथं माझ्या. ड्रम भरून ठेवते इथं, पाणी मारून झालं ह्याच्यावर. ड्रम भरून ठेवला म्हणजे मग मी नसलं असलं तरी त्यांना पाणी होते. पायाला काल खाट लागलाय. देव नरसिंह आहे ना आमच्या तिथे शेजारी, तिथं देवाबत्ती करत असतो रोज. <clears throat> सकाळ आंघोळ घालून देवा उदबत्ती आपलं करायची. तर तिथं खाट लागलाय सकाळ सकाळ थंडीच्या पाया लय जीव तरमळला काल. तर एक रूम झाला प्लास्टर करून काल. आता ही आज रूम हे करते मी. पाणी मारावं लागते सकाळ सकाळ गारव्याचं, कारण रात्री मस्त त्यांच्या तिकडल्या तिकडं जायचं होतं, पण सकाळ पाणी मारायचं असल्यामुळे 10 किलोमीटर यावं लागलं. कारण आपल्या मागं कोणी नाही, आपल्याला पाणी एकट्यालाच मारावं लागतं, सगळं करावं लागते. बेडला झाले प्लास्टर, किचन आहे, इकडं संडास बाथरूम आहे, इकडं हॉल आहे. डमं भरून ठेवलेत सगळे. भरून ठेवलं म्हणजे मग पाणी नसलं असलं लाईट तरी त्यांचं त्यांचं काम चालू राहतं. तर चला मित्रांनो, आज मला चहा पण प्यायचं नाही, औषध चालू आहे मला पोटासाठी. पोटाला म्हणजे आतड्याला सूज आहे, किडनीला ती, त्याच्यासाठी आयुर्वेदिक औषध चालू आहे. त्याच्यामुळं चहा पण नाही प्यायचं. मी आता 1.5 महिना भाऊच्या वर्ष श्राद्धापासून झालं चहाच पित नाही, तेव्हापासून औषध चालू आहे तेव्हापासून. चला अजून वर दाखवतो. <coughs> पॅरापीट बांधून झालेला आहे, वर पाणी मारायला चालू आहे. तटलं होतं काम, पण जरा एक दोघांनी मित्रांनी मदत केली, चांगली बरीच मदत केली. <coughs> चांगली वर्षभरासाठी मदत केली. ते म्हणले वर्षभराने आल्यावरती, नाहीतर काम थांबलं होतं. परत म्हणले आता झालं एवढं प्लास्टर केलं म्हणजे एवढं काही नाही, प्लास्टर आणि खिडक्या दरवाजा बसवलं म्हणजे बाकीचं काही पुन्हा काय करायचं होईना, त्याच्यासाठी मदत केली त्यांनी. नाहीतर मग काम थांबत होतं. त्यात काय झाले, काल ग्रामसेवक भाऊसाहेबाकडे गेलतो, बिल निघलं नाही तर त्यांनी म्हणली परत अजून एकदा आईचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक दिलं. म्हणलं KYC केली का? म्हणलं केली ती KYC. बरं ठीक आहे म्हणलं, ते 8 दिवसात होईल म्हणलं जमा. तर बघा हे पॅरापीट बांधून झालं मित्रांनो, दाखवत. हे बघा हे पॅरापीट बांधून झाले आणि सध्या मी पॅरापीटवर पाणी मारत आहे. ती पुढची बाजून राहिली इकडची, तर ती म्हणला योगेश भाऊ तुम्हाला मी थोडीशी डिझाईन करून देतो पुढं, त्याच्यासाठी इकडची बाजू राहिली अजून. पुढची दोन बाजू झाल्यात, दोन बाजू राहिल्या त्या. पुढची बाजूने डिझाईन काढून देतो म्हणलंय थोडी. चला चाललोय आता तुळजापूर येरमाळा. गर्दी असेल ना दर्शन दाखवू, नाहीतर मग कसं होतंय बघू. मित्राचा कार्यक्रम आहे, गाडी केली त्याने इर्टिका, त्याच्यात चाललोय. चला मग मित्रांनो जाऊ तिथे गेल्यावर बघू कसं तुळजापूरचं दर्शन आहे. चला मग.
ते धावता काय दिसत
नदीवर आलोय आम्ही.
माहिती.
पांडुरंगाचं मंदिर तिकडे येताना येऊ. लांब मंदिर आहे. किती पाणी कमी झाले नदीचं.
कमी झाले. जावं लागतं, चालत जावं लागतं.
पंढरपूरात प्रवेश केलाय, संपली नदी. पूर आल्यावर कसं आहे, पांडुरंगाच्या नगरीत आगमन केलंय. सुरका मावशी कुठे चाललाय तुम्ही? कुठल्या देवाला चाललाय?
चाललो याला मायला, तुळजापूरला, येडायला.
अजून अजून अजून
मग आता काय काळूबाईला जायचंय उद्या.
खंडोबाईला, खंडोबाला जायचं का नाही?
जायचं की येतानी.
तुम्हाला आहे ना खंडोबा?
हो.
खंडोबाला चाललोय आम्ही, गाडीच चाललोय आता. अजून तुळजापूरला गेल्यावर तिथं पण दाखवू, काशीगावला गेल्यावर दाखवू. मध्ये दाखवली ती काशीगावची जत्रा बघितली ती सगळ्यांनी. आता आज देवाचं दर्शन भेटल, त्या दिवशी काही दर्शन झालं नाही गर्दीत.
काशीगावचं हो.
हा आता पंढरपूरमध्ये आलोय. पंढरपूरला तर गर्दी लई असते, कधी बी जावा पंढरपूर आणि तुळजापूरला लईच गर्दी असते.
मोकळं कधी भेटणार नाही.
हा कासेगावला प्रवेश केलाय. मध्ये तुम्ही यात्रा बघितली होती कासेगावची, खूप काय अशी गर्दी होती. आणि आता आम्ही कासेगावमध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला आईसाहेबाचं दर्शन घडवतो. त्यावेळेस काय यात्रेत दर्शन नाही झालं. आता आलोय कासेगावमध्ये, यल्लम्मा देवी मंदिर कासेगाव. काय इथं सगळं जगच होतं यात्रेला, हे सगळं मंडप सगळं गच्च भरलं होतं, एवढी गर्दी होती इथं आमच्या.
आम्ही आलो म्हणजे यात्राच होतो का ह्यात?
हा
हा, तिकडे त्या कोपऱ्यात जागा असायची.
साहेबाचं कल्लोळ तीर्थ, इथं हातपाय धुवून मग दर्शनाला जायचं. एवढी गर्दी होती इथं, लय गर्दी होती.
आम्ही तर ढकलत शिरलेलो आतमध्ये.
पारड्या सारवून का ठेवल्या त्या बरं ह्या? आई साहेबाचं दर्शन घ्या. आई लहान माणिक उध गाय उध.
कात्रे कोणाकोणाच बाकी आहे ग? हॅलो, कात्रे कोणाकोणाच बाकी आहे?
कासेगावच्या यल्लामाईचं दर्शन झालं आणि आम्ही इथून जाणार आहेत आता बाळ्याच्या खंडोबाला. तर चला तिथे गेल्यावर दाखवूया अजून. यात्रेला खूप गर्दी होती, तुम्ही व्हिडिओ बघितलेलाच आहे. इथं आत यायला सुद्धा परवानगी नव्हती, एवढी गर्दी होती, त्याच्यामुळे व्हिडिओ काही काढता आला नाही. आई मातंगी. तर आम्ही आलो आता बाळ्याचा खंडोबा. तर बाळ्याच्या खंडोबाचं दर्शन करायचं आता आणि इथून परत तुळजापूरला जायचं. तर चला दाखवतो तुम्हाला आता खंडोबाचं दर्शन. श्री क्षेत्र बाळे यस आहे देवाचं वरचे. शिवमल्हारीचा येळकोट घे.
ठेवा एखादा रुपया.
मोठं लय मोठं झालं. खंडोबाचं दर्शन घ्या. इकडं खंडोबा, म्हाळसाबाई, शिवा मल्हारीचा येळकोट घे. खंडोबाचं दर्शन झालं. आता इथून तुळजापूरला जायचंय. तर तुम्ही पण दर्शन घेतलं. यात्रेच्या वेळेस आलेले गर्दी असते, खूप गर्दी असते. ते मागचा परिसर आहे, मध्ये तुम्ही जेजुरीचं पण बघितलं दर्शन. दर्शन यात्रेला आल्यावर लय गर्दी असती, पण आज चांगलं सुटेबल दर्शन झालं. बघितलंय तुम्ही. आज संकष्टी पण आहे. फराळ केलं नाही अजून, गाडीत गाडीला सहन होत नाही. <clears throat> बघू आता तुळजापुरात दर्शन घेतल्यावर मग परत काहीतरी खायला येईन. चला मग मित्रांनो, अजून बघूया तुळजापुरात गेल्यावर पुढं. तर आम्ही आता तुळजापूरचा डोंगर चढायला लागलो. हे कोण इथं घाटशिळा आहे, तो कधी दिसते ते कोजागिरीला आल्यावर इथनं चालत जाते ते घाटशिळावरूनच.
होय ना?
पहिला एक व्हिडिओ बघतो तुळजापूरचा, कसला घाट आहे त्याला हेच नव्हतं.
आता काय नाही, सगळं चायना झालं. आमचं काय
पहिलं आपल्या देवळाच्या देवीला तर कुठं होतं हे तवा?
नव्हतंच की बारक बारक खड्ड होत.
खड घसरत कुंड्या जायचं, पाय जायचं, पायऱ्या नव्हत्या काय नव्हतं.
हो, आणि ती पहिल्या लगूर बिगूर लोक किती रचत होती का हो?
आता गाड्यावर जाते ते.
हा, डायरेक्ट गाड्यांवर देवळात.
हे घाटशिळाचा येस, हे घाटशिळ बांधकाम चालू आहे की मला वाटतं घाटशिळाचं.
इष्टी पण वर जाते. गाव आहे का पण? कुठं गाव आहे वय तुझा?
आलो आम्ही डोंगरावर आता. इथं आता तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा दिसला.
आपल्या इथं आल्याला भोपळी सुद्धा काढला होता हो.
थोडा आवाज कमी कर, कॉपीराईट पडतंय.
तिला नाही त्याची मान, साडी चोळीचा मान, आम्हाला नियमान.
शिवाजी महाराजांचा पुतळा. तर आम्ही आलो तुळजापूरमध्ये. आता आता मंदिराकडे चाललोय. हे मंदिराच्या जाताना, मंदिराकडे जाताना गजबजलेली अशी दुकान आहे ती. साडी, चोळी, देवीचं वटी, प्रसाद, बांगड्या.
कधी पण या तुळजापूरला गर्दीच असते. गजबजलेली अशी दुकान आहे ती सगळी.
100 रुपये.
हे बघा, हा मंदिराकडचा मार्ग. काय काटवटी होय. बघा मित्रांनो, तुळजापुराची गर्दी कशी आहे. भरपूर अशी गर्दी आहे. कधी पण आलं तर तुळजापूरला गर्दीच असते. आज कुठला वार आहे? मंगळवार, चतुर्थी, अंगारकी, तरी पण गर्दी आहे. आणि असं इरीवारी जरी आलं तरी पण गर्दी खूप असते. आता मंदिराचा मेन दरवाजा, आपण तिथं आलोय मेन दरवाजापाशी, मंदिरापाशी. हे मंदिराचा मेन दरवाजा पुढचा. प्रवेश केला आम्ही. हे कलोळ तीर्थ आहे.
त्यांनी घेतली इतक्या वेळ. हो तर मी आता इथं आले.
आम्ही आता कलोळात चाललोय. कलोळ तीर्थ तर कलोळावर अशी गर्दी पडली सगळी. हो मावशी, पहिल्यांदा गणपतीचं दर्शन करा चला तुळजापूरमध्ये. मरणाची गर्दी आहे. आपण आता आतमध्ये मध्ये चाललोय मंदिरात. हा बघा तुळजापूर मंदिरात आलोय आम्ही. तुम्ही दर्शन घेऊ शकता.
ह्या साहेबाची प्रदक्षिणा मारतोय आम्ही. हे दर्शन आतल्या दर्शनासाठी बांधलेली जागा आहे. इथे मेन दर्शनाला आत जाते. आई साहेबाचं शिखर. इथं आदिमाया शक्ती, लक्ष्मी नरसिंह, मल्हारी मार्तंड मंदिर. हे पाठीमागची बाजू. इथे चिंतामणी दगड मारुती. आमचं दर्शन झालंय तुळजापूरचं, आता आम्ही येरमाळ्याला जाणार. छबीला बघा तिकडं चालू आहे, आम्ही दर्शन घेतलंय. आम्ही दर्शन करून आता चाललोय माघारी, येरमाळ्याला चाललोय. तुळजापूरचं दर्शन झालं.
चला आता येरमाळ्यात गेल्यावर बघूया अजून. हे आई साहेबाचं डोंगर. आम्ही चाललोय आता चालत डोंगराकडं. तिथपर्यंत गेली असती गाडी, ते दुकानाला तिथं ही बी द्यायची गरज नव्हती.
नाही.
चला आपण आई साहेबाचं दर्शन घेऊया आता. काहीच मोबाईलला दिसतच नाही हो.
काय दिसत नाही, काचवले.
येरमाळ्यात आलोय आम्ही महिन्याच्या पाशी. आई साहेबाचं दर्शन घ्यायला चाललोय तर पायऱ्या चालायला लागलोय डोंगरावर वरती. ही बघा आई साहेबाच्या डोंगराला गर्दी. आम्ही चाललो आता, तुळजापूर दर्शन झालं आणि आता आलो येरमाळ्यात. तर आई साहेबाचा डोंगर आपण चढायला लागलोय, वरती जाऊन बघू अजून. मी एवढ्या पायऱ्या. चला आम्ही आता वर पायऱ्या चढायला लागलोय. गर्दी भरपूर आहे, दम भरलाय चालून चालून. वरती गेल्यावर आई साहेबाचं दर्शन दाखवा मग. आतलं नाही बरं का दर्शन होणार, पण बाहेरूनच दाखवावं लागणार दिसतं. गर्दीच आज लय ह्याच्यामुळं. चतुर्थी मंगळवार आहे तरी पण गर्दी आहे. दम भरलाय पायऱ्या चढून, दम भरलाय. आम्ही मंदिरात आलोय आई साहेबाच्या. हे महादेवाचं मंदिर. शंभो शंकरा महादेवा, हर हर महादेव. गर्दी आहे की रे लय.
मागचं दार माहिती होतं.
साहेब आहे इथं, इकडं दर्शनाला नंबर लागलेला आहे इथं. आमचं दर्शन झालं. तिथून अशा परड्या भरते ती.
कोपऱ्यातून हळू मोबाईल चालवला असता ना, कोपऱ्यातून हळू मोबाईल चालवला.
हम्म? बघा, येडेश्वरीच्या मंदिरात आलेलो आहे आणि इथं काय नाव आहे? येडेश्वरी पेढा, येडेश्वरी पेढा सेंटर.
पेढा सेंटर.
तर इथं कधी पण यायचं, पहिल्याच वळणाला दुकान आहे. योगेश भाऊचं नाव सांगायचं ते का तुम्हाला व्यवस्थित बरं का? देत जा युट्यूबला टाकतोय मी. आमचं दर्शन झालं आता. आता भरपूर टायमिंग झालाय. आम्ही आता गावाकडे चाललोय माघारी रिटर्न. आता उपास आहे सकाळ धरणं. तर ते ओळखीचे आहेत, त्यांनी लायलन आणि भगर दिली. तर चला मग आज मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, कसा नाही, कुणी कुणी दर्शन घेतलं, कुठून कुठून बघितलं, नक्की कमेंट करून सांगा. काशेगावच्या आईसाहेबाचं, बाळ्याच्या खंडोबाचं, तुळजापूरचं, येरमाळ्याचं दर्शन कुणी कुणी घेतलं. आता आतलं दर्शन काय नाही दाखवू शकलो बरं का तुळजापूर येरमाळ्याचं, कारण तिथं मोबाईलला परमिशन नसल्यामुळं. तर कुणी कुणी बघितलं नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, उद्याला काळूबाईला जायचंय. अजिंक्यचा कार्यक्रम आहे 9 तारखेला.
9 तारखेला सगळ्यांनी या.
हा, सगळ्यांनी या. त्यांच्याबरोबर आलोय. आता उद्या काळूबाईला जायचंय. काळूबाईचं पण दर्शन दाखवू तुम्हाला. चला मित्रांनो, भेटू पुढच्या वेळी. धन्यवाद, बाय.